नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सावित्रीबाई फुले संविधान गटाच्या व संजीवनी संविधान गटाच्या वतीने संविधान सन्मान परिषद भव्य प्रबोधन मेळावा दिनांक 14 जून 2024 शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण समाज मंदिर, दलित वस्ती, बेलवंडी बुर्द, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आयोजक माननीय श्री अजित भोसले, जिल्हा अध्यक्ष, आदिवासी पारधी समाज संघटना. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सिद्धरामन सालीमठ साहेब, जिल्हाधिकारी अहमदनगर. कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार माननीय निलेशजी लंके साहेब. विशेष उपस्थिती माननीय श्री आशिष येरेकर साहेब, मुख्य कार्याधिकारी, जिल्हा परिषद. प्रमुख पाहुणे माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक, अहमदनगर. प्रमुख उपस्थिती माननीय सौ प्रणोतीमाई जगताप, माननीय श्री अण्णासाहेब शेलार, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद अहमदनगर, माननीय श्री मनोहरदादा पोटे, नगराध्यक्ष श्रीगोंदा, माननीय श्री राजेंद्र काळे, अध्यक्ष, आदिवासी पारधी संघटना, माननीय सौ क्षितिजा वाघमारे, तहसीलदार श्रीगोंदा, माननीय श्री विवेकानंद वाखारे, DYSP Karjat, माननीय श्री राम जगताप, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, माननीय श्री प्रशांत चव्हाण सर, संविधान प्रचारक, माननीय सौ राणीताई फराटे, गटविकास अधिकारी श्रीगोंदा, माननीय श्री संतोष भंडारे, पोलीस निरीक्षक बेलवंडी, माननीय श्री सुनीलजी ओव्हळ, सामाजिक कार्यकर्ते, माननीय श्री ऋषिकेश शेलार, सरपंच बेलवंडी, माननीय श्री संग्राम पवार, माजी सरपंच बेलवंडी बुर्द, माननीय श्री दीपक सुपेकर, तालुका कृषी अधिकारी, माननीय श्री राजन पाटील, प्रकल्प अधिकारी राजूर, माननीय श्री राहुल भोसले, चेअरमन, आदिवासी पारधी संघटना. तरी आपण या कार्यक्रमात उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
आज पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे सावित्रीबाई फुले संविधान गट आणि संजीवनी संविधान गटाच्या वतीने संविधान सन्मान परिषद हे घेण्याचे एक निमंत्रण देण्यासाठी आज पोलीस अधीक्षक यांना दिलेले आहे. ते निमंत्रण आज त्यांनी स्वीकारले आहे. तरी मी आपल्या आलमगीर न्यूजच्या वतीने हजारो संख्येने आपण कार्यकर्त्यांनी आणि आदिवासी समाजाने उपस्थित राहावे अशी एक विनंती करतो. संविधान सन्मान परिषदेची तारीख आहे शुक्रवार दिनांक 14/10/2024 आणि बेलवंडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, बेलवंडीमध्ये दलित वस्ती येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.